आणि क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी आमदारांचं नाव घ्यायचं, विरोधा विरोधकांकडे अशा खोट्या बातम्या, अफवा पसरवणे, टीका टिप्पणी करणे याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं काम उरलेलं नाही आणि बदनाम करायचं कटकारस्थान आहे. यापुढे अशा पद्धतीचं कृत्य जो कोण करेल शिवसेना त्याला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर मग पुढे आठ दिवसामध्ये शिवसेना आंदोलन उभं करेल.
नेरळ मारहाण प्रकरणात ठाकरे गटानं बदनामीचं षडयंत्र रचलं असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी पलटवार केला. हा वैयक्तिक वाद असून राजकीय पोळी भाजून आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव घेऊ नका असा खुलासा सुद्धा मारहाण प्रकरणातील फिर्यादी अमर बांदल यानं केला. ही बदनामी सहन केली जाणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल असं म्हणत जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वात karjat, खालापूर, खोपोली, नेरळ आणि माथेरान इथले सारे शिवसैनिक एकवटले आणि त्यांनी मोठा एल्गार केला. व्हिडिओ व्हायरल करून त्याखाली आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव मुद्दाम जोडून बदनामी करण्याचा डाव ज्यांनी रचला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा असा इशारा देत शिवसैनिकांनी पोलीस स्टेशनमध्ये निवेदनं दिली.
नेरळमध्ये झालेला पाच सहा दिवसापूर्वी जो विषय आहे त्या विषयामध्ये दोन कार्यकर्त्यांचं आपसामध्ये हॉटेलमध्ये जेवण करत असताना तिथे झालेला वाद तो नंतर नेरळ शहरामध्ये त्यांनी तो वाद झाला आणि त्या वादाची किनार अशी त्यांनी लावली गेली का ह्यामध्ये आमदारांचा अंगरक्षक, आमदारांचा बॉडीगार्ड असा जो उल्लेख केला गेला आहे. वास्तविक आमदारांना अंगरक्षक, बॉडीगार्ड हा शासनाने दिलेला पोलीस कर्मचारी आहे. आता आमदार म्हणून जेव्हा काम करत असताना, शिवसेना संघटना मोठी करत असताना जवळजवळ आमच्याकडे पंचवीस पन्नास हजार कार्यकर्त्यांची मोठी टीम आहे. त्यामध्ये शिवसैनिक असतील, ग्रामपंचायतीमधले पदाधिकारी असतील, शहरातले पदाधिकारी असतील आणि जास्तीत जास्त आमदारांच्या कामावरती, विकासावरती फिदावून अनेक तरुण आज आपण जर बघतोय तर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती क्लिप व्हायरल करायची आणि क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी आमदारांचं नाव घ्यायचं, आमदारांचा अंगरक्षक असं संबोधित करायचं आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी दोन हजार कोटीच्या वरती या ठिकाणी विकास निधी आल्याच्या नंतर विरोधा विरोधकांकडे अशा खोट्या बातम्या, अफवा पसरवणे, टीका टिप्पणी करणे याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं काम उरलेलं नाही. आज जर आपण जर बघितलं तर दिवसेंदिवस दिवसाआड चांगले मोठे प्रवेश अनेक विरोधकांकडनं आमच्या पक्षामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याची कुठे त्यांना शल्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांना ह्या अशा चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती प्रसारमाध्यमावरती बातम्या व्हायरल करायच्या आणि बदनाम करायचं कटकारस्थान आहे. परंतु मला असं वाटतं, मला कालच आता कोणतरी बोललं की जो बिचारा ज्याला मार लागलेला आहे त्याने सुद्धा सांगितलं की ह्या घटनेशी आमदारांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे, आमदारांचा तो बॉडीगार्ड नाही आहे, हा झालेला वाद आहे, आमचा आपसातला वाद आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी बाईटही दिलेली आहे. परंतु सोशल मीडियावरती व्हायरल करायचं आणि त्या दृष्टिकोनातून आमदारांना बदनाम करायचं, यापुढे अशा पद्धतीचं कृत्य जो कोण करेल शिवसेना त्याला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज म्हणून ह्या मतदारसंघामध्ये असणारं खोपोली, खालापूर, माथेरान, नेरळ आणि karjat या सगळ्या पोलीस स्टेशनला सकाळी अकरा वाजता त्या त्या भागातले संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी अकरा वाजता आता या ठिकाणी निवेदन आम्ही तर दिलेलं आहे, तिकडे सुद्धा ते निवेदन देत आहेत. आणि त्याच्यामध्ये अधीक्षक साहेबांना, एस पी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की ह्या पाठीमागे जो कोण सुरुवातीचा आमदारांचं नाव जोडून जी व्हिडिओ व्हायरल केली त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कुणीही असा प्रकार पुणे पुढे करू नये अशी आमची भूमिका आहे. आणि जर या बाबतीमध्ये याचा शोध घेऊन व्हायरल करणाऱ्याचं आणि आमदारांचं नाव जोडणाऱ्याचा शोध घेऊन जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर मग पुढे आठ दिवसामध्ये शिवसेना आंदोलन उभं करेल.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.